गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे वणी येथून आणलेल्या सप्तशृंगी देवीच्या पायी ज्योतीचं ठिकठिकाणी स्वागत झालंय. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी ख्याती असणाऱ्या माहूरच्या रेणुकेचं जागृत स्थान असलेलं बालमटाकळी येथील श्री बालंबिका देवी हे देवस्थान आहे. शारदीय नवरात्रोत्सवामुळे गेली 13 वर्षांपासून देवीच्या 3.5 शक्तिपीठांच्या कोल्हापूरची लक्ष्मीमाता, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूर निवासिनी रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी माता आदींसह प्रख्यात असणाऱ्या देवस्थानांवरून पायीज्योत गावातील किमान 100हून अधिक तरुण दरवर्षी पायी जाऊन आणत असतात.
सालाबादप्रमाणे श्री बालंबिका देवी देवस्थान बालम टाकळी गेले 13 वर्षापासून आम्ही सलग ज्योत आणण्यासाठी जात आहोत, गेलो होतो. यावर्षी आम्ही सप्तशृंगी माता वणी नाशिक येथे ज्योत आणण्यासाठी गेलो असता आम्हाला कुठल्याही प्रकारची अडीअडचण किंवा कुठल्याही गोष्टीचा त्रास झाला नाही. आम्ही सुखरूप श्री बालंबिका देवी चरणी आज रोजी हजर झालो आहे किंवा उपस्थित आहोत. बालमटाकळी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी यांनी आमचं मोठं जल्लोषात स्वागत करून सर्व ज्योत आणण्यासाठी गेलेल्या युवकांचा सत्कार करण्यात आला. तसेच आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिल्या.
यावर्षी वणीच्या सप्तशृंगी देवीवरून ज्योत आणल्यामुळे ग्रामस्थांनी तिचं भव्य स्वागत केलं, तर या तरुण भाविकांचा देवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं सन्मान केला गेला. नवरात्रोत्सवात देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते, तर देवी मंदिर ट्रस्ट आणि ग्रामस्थ या भाविकांची सेवा करत असतात. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक, सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.